नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. या चॅनलवर मी फक्त ग्रामर रिलेटेड फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. हो, माझा अजून एक चॅनल आहे, त्यावर मी फक्त इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच कन्सेप्ट मी अपलोड करत असतो. त्या चॅनलचं नाव आहे पहा, सर्स इंग्लिश अकॅडमी. ओके, या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि जो सध्याचा आहे त्यालाही तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर पण करा, जर तुम्हाला माहिती ती योग्य वाटत असेल तर. पहा, आता ह्यात जे नियम सांगणार आहे हे तुम्हाला सगळ्या परीक्षांकरिता उपयोगाचे आहेत. मग ते लिखाणाचे नियम आहेत थोडेसे तुम्हाला लक्षात ठेवायचे, ते कुठं कसं वापरायचे त्याचे नियम आहेत, लिहून घ्या आणि त्या पद्धतीने त्याचा सराव करा. कारण की कसं आहे, त्यांचा वापर तुम्हाला आठवी पासून ते ज्या तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत तिथपर्यंत त्याचा उपयोग आहे. बघा, पहिला नियम म्हणजे मोठी लिपी म्हणजे कॅपिटल लेटर्स कुठं वापरायचे त्याबद्दलचे हे नियम आहेत. बघा, पहिला नियम आहे काय, पहिला नियम बघा, मोठ्या लिपीतील अक्षरांचा उपयोग खालील प्रकारे होतो. जसे की बघा, प्रत्येक नव्या वाक्यातील पहिल्या शब्दाचे पहिले अक्षर, म्हणजे तुमचं जे कुठलंही वाक्य असेल पहिलं, त्याचं he is a boy, पहिलं अक्षर काय, हे तुम्हाला काय करायचंय, मोठ्या लिपीत घ्यायचंय. कुठलाही प्रकार असो वाक्याचा, सी हा कॅपिटल, कम here. नंतर आहे काय, हे W H, what is your name, म्हणजे हे डब्ल्यू आहे हे तुमचं कॅपिटल मध्ये असायला पाहिजे. बघा, हे तुमचं आज्ञार्थिक वाक्य आहे, हे प्रश्नार्थी आहे आणि हे होकारार्थी म्हणजे पॉझिटिव्ह. यांचं काय पहिलं अक्षर आद्याक्षर हे काय कॅपिटल मध्ये लिहायचंय तुम्हाला, बाकी सगळं स्मॉल लिपीत लिहायचंय, हे लक्षात ठेवा. म्हणजे वाक्याचा प्रकार मध्ये कुठलंही पहिलं जे आद्याक्षर असेल त्याचं काय करायचं तुम्हाला, पहिलं अक्षर हे मोठ्या लिपीत लिहायचंय. बघा, त्याच्यानंतरचा नियम आहे काय, विशेष नामाचे आद्याक्षर. ह्याच्यानंतर विशेष नाम, विशेष नाम म्हणजे काय, नाऊनचे पाच प्रकार आहेत, त्यातला पहिला प्रकार आहे विशेष नाम म्हणजे प्रॉपर नाऊन, म्हणजे जे तुमचं व्यक्तींचं किंवा पर्वतांचं, नद्यांचं, ज्यांचं जे काय नाव दिलेलं आहे प्रॉपर, त्यांचं जे आद्याक्षर आहे ते तुम्हाला काय करायचंय, मोठ्या लिपीत लिहायचंय. जसं की पहा, इंडिया, I हा तुमचा कॅपिटल असेल कारण की आद्याक्षर आहे. नंतर जपान, गंगा नदीचं नाव आहे. नंतर काय, हिमालया, पहिलं अक्षर म्हणजे आद्य अक्षर काय असणार आहे तुमचं? कॅपिटल, म्हणजे प्रॉपर नाऊन मध्ये. त्याच्यानंतर आहे महिना, वार व सणांच्या नावांचे आद्याक्षर. काय? महिना, वार व सणांच्या नावांचे आद्याक्षर हे काय असणार? कॅपिटल मध्ये असणार. संडे. बघा, लिखाणामध्ये आपण ह्या चुका करतो आणि ह्याच्यामुळे आपले मार्क्स जातात. ठीक आहे, आपले मार्क्स नाही, आपण काही बाकीच्या दुसऱ्या परीक्षा व्यतिरिक्त जर आपण ह्या नियम जर नाही फॉलो केले तर आपलं जे इम्प्रेशन आहे ते समोरच्यावर व्यवस्थित पडणार नाही. ओके, त्यासाठी हे नियम तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. पहा, दीपावली, आद्याक्षर काय? कॅपिटल. नंतर आहे आता हा ह्याच्यामध्येच परंतु स्प्रिंग, विंटर, समर, मान्सून ह्यांचं आद्याक्षर कॅपिटल येणार नाही. कशाचं येणार? महिना, वार व सणांच्या नावांचे आद्याक्षर हे कॅपिटलमध्ये येणार, पण स्प्रिंग, विंटर, समर, मान्सून ह्यांचं येणार नाही. त्याच्यानंतर आहे काय? प्रथम पुरुषी एकवचनी पुरुषवाचक आय नेहमी मोठ्या लिपीतच असतो. बघा, आय तुम्ही कुठेही घ्या, वाक्याच्या मध्ये घ्या किंवा वाक्याच्या शेवटी घ्या किंवा इथं डब्ल्यू एच मध्ये घ्या. आता इथं वाय कसा हा छोटा झाला, छोटा आला ना आय, ह्याच्याऐवजी जर तुम्ही इथं आय घेतला तर हा काय तुम्हाला कॅपिटल मध्येच लिहावा लागणार आहे. हा अपवाद आहे. त्याच्यानंतर त्याचप्रमाणे ओ, काय ओ, आता ओ चा नियम बघा काय, हाक मारताना आहो, अरे अशा अर्थी वापरले असेल, वापरले जाणारे केवळ प्रयोगी अव्यय म्हणजे इंटरजेक्शन्स असेल तर ओ हे काय तुमचं कॅपिटल मध्ये असेल, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आहे अवतरण चिन्हातील वाक्याच्या सुरुवातीचे अक्षर मोठ्या लिपीत असते. बघा, खोडतो मी. अवतरण चिन्हातील वाक्य म्हणजेच ज्यावेळेस तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट स्पीच करता, म्हणजे डायरेक्ट डायरेक्ट स्पीचचं वाक्य लिहिता, बोलताना आपण बोलू शकतो पण लिहिताना तुम्हाला त्याचे काही लिखाणाचे पॅरामीटर्स तुम्हाला फॉलो करावेच लागतात. बघा, wait till I call you, She said full stop. म्हणजे अवतरण चिन्ह, हे अवतरण चिन्ह आहे एक आणि दोन. ह्यातला जो पहिलं अक्षर आहे म्हणजे पहिला शब्द, त्याचं अक्षर हे काय कॅपिटल मध्ये असणार, हे लक्षात घ्या, लिहून घ्या. नंतर आहे विशेष नामापासून बनवलेली विशेषणे किंवा विशेषण म्हणून वापरली जाणारी विशेष नामे यांचे अद्याक्षर, म्हणजे विशेष म्हणून वापरले जाणारे यांचे अद्याक्षर. जसे की बघा, मगाशी मी विशेष नाम घेतलं होतं काय, हिमालय. आता हिमालयन फुटहिल्स म्हणजे हिमालयाचं काय जे विशेष नाम आहे त्याचं पण अद्याक्षर तुम्हाला काय करायचंय, मोठ्या लिपीत घ्यायचंय. जसं की अमेरिकन टुरिस्ट, हे काय तुमचा कॅपिटल. ओके, म्हणजे हे काय तुमचं विशेष नाम आहे. नंतर काय इंडियन कॉफी, जॅपनीज आर्ट. नंतर आहे पदवी किंवा हुद्दा म्हणजे तुमचं पोस्ट, संक्षिप्त रूपे ही मोठ्या लिपीत लिहितात. म्हणजे बघा B dot A, B capital A capital. नंतर पहा बी कॉम, बी कॅपिटल, दुसऱ्या याचं सी कॅपिटल, नंतर मग स्मॉल मध्ये. त्यानंतर M tech, M T E C, M tech. नंतर आहे एम डी. त्यानंतरच पहा धार्मिक ग्रंथांचे पहिले अक्षर, म्हणजे जगातले जे कुठलाही धार्मिक ग्रंथ असेल त्याचं आद्याक्षर तुम्हाला काय करायचंय, पहिलं कॅपिटलमध्ये लिहायचंय. जसं आपल्या इंडियामध्ये पहा काय येईल, भागवत गीता, नंतर आहे रामायणा, नंतर आहे काय महाभारता. यांचं पहिलं अक्षर काय कॅपिटल. ओके, त्याच्यानंतर आहे मौल्यवान व मानाची बक्षिसे किंवा पदके, यांचं जे पहिलं अक्षर आहे हे तुम्हाला काय करायचंय म्हणजे आद्याक्षर हे मोठ्या लिपीत घ्यायचंय. जसं की पहा परमवीर चक्र, परमवीर चक्र हे आपलं शौर्याचं प्रतीक असतं एखाद्या सैन्याचं, त्यांना सैन्यामध्ये परमवीर चक्र दिलेलं असतं, दिलं जातं. परमवीर चक्र याचं पहिलं अक्षर तिन्ही अक्षरांचं, तिन्ही शब्दांचं पहिलं अक्षर हे काय असणार कॅपिटल. नंतर आहे अवॉर्ड, अर्जुन अवॉर्ड.
ओके, पहिलं अक्षर हे कॅपिटल. नंतर आहे राष्ट्रपती अवॉर्ड. राष्ट्रपती अवॉर्ड. नंतर Nobel Nobel Peace Prize prize पहिलं अक्षर काय? कॅपिटल. आलं लक्षात? बघा, हे नियम तुम्हाला लिखाणामध्ये सगळीकडे फॉलो करायचे. मग भले तुम्ही आठवीला असो, नववीला असो, दहावीला असो की अजून कुठल्या एक्झाम्सची तुम्ही तयारी करताय. आलं लक्षात? ह्याच्यामध्ये काय डाऊट असतील तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.